तसंच प्रत्येकाचा काळ वेळ असतो. आज मथुर वयाने भुंगापेक्षा मोठा आहे, पण त्यांनीही काळ गाजवला आहे. आज वयाने माझा भुंगा आता भोगवतं रक्त आहे, आज त्याची गाडी पराजित गेली, उद्या भुंगाला हरवायला कुठला तरी बैल तयार होईल.
मी ऐकून आहे राहुल दादांचा आणि तुमचं फोनवर संबंध चालू आहेत कॉन्टॅक्ट, तर प्रेक्षकांना नक्की सांगा मथुर आणि भुंगा कधी पळेल?
नाही, ते बोलणं झालं माझं. आज ना उद्या आज सगळ्यांच्या नियोजनमधून मथुर आणि भुंगा पळणार आणि कधी पळणार ते सांगू शकत नाही, पण शंभर टक्के पळणार.
हा यश टिकून कसं राहील, काय बोलाल तुम्ही?
शंभर टक्के बघा, हा यश टिकवण्यासाठी आपली सगळी मंडळी आहे. आम्ही कुठला माज आणि कुठली मस्ती करणार नाही. आम्ही जिथं मातीचा खेळ खेळतो त्याच मातीच्या खेळामध्ये खेळत राहणार. उद्या जर त्यांचा आम्हाला कॉल आला का बाबा आम्हाला शरद करायची तुमच्याशी, शंभर टक्के शरद करणार, पण ती मैत्रीपूर्ण करणार. जी का सावकार ग्रुप हा संपला, पण सावकार ग्रुप आम्ही जो दोघं भाऊ जोपर्यंत आम्ही आहेत तोपर्यंत आमच्या भावांचे सगळ्यांचा आशीर्वाद आहे आमच्या मागे, तोपर्यंत आम्ही सावकार ग्रुपचं नाव आणि आमच्या बाबांना खाल नावाला कुठंतरी डाग लागेल असं कधीच आम्ही वागणार नाही. एकमेव मिलिंद पाटील आहे जो भुंगा आपला मथुर फॅन आणि सोन्या फॅनची ही गाडी पळताना बघायची. एकमेव मिलिंद पाटील आहे जी ही गाडी घडून आणेल आणि लोकांना प्रेक्षकांना पळताना दिसताना ती एकमेव मी आहे जो ती गाडी पळून दाखवेल.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो.
एश के थांबा.
आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराजांची आज खूप चांगली एक जयंती होती आणि या जयंतीनिमित्ताने आज वांगणी येथे एक चांगलासा मैदान खाऱ्याचा पारा एक बिंजोरचा एक चांगलासा आयोजन पाहायला मिळाला. तिथं त्या आयोजनामध्ये एक चांगला असा आपला अड्डा झाला. त्या अड्ड्यामध्ये एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. मला वाटतं नाव पडला होता गुड्डू शेठ पाटील विमान यांचा आणि त्या नावावर नाव फिरला आपले आर्य मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगाचं नाव फिरला आणि भुंगासोबत कोण पळाला, विमानसोबत कोण पळाला आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप चांगली अशी एक मैत्रीपूर्ण गाडी झाली आपली. मला वाटतं विमानवर आपलं नाव फिरला होता. सर्वात आधी सांगा ना नाव कसं काय फिरलं?
सर्वप्रथम तर आपले महाराष्ट्राचे ह्या आराध्य दैवत शिवछत्रपती त्यांच्या भूमीला नतमस्तक होऊन मी आज त्यांना अभिवादन करतो आणि त्यांना सर्व आमच्या ग्रुपकडून सर्वांना शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला पण तुमच्या यूट्यूबमार्फत जेवढे तुमचे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण मी सगळ्यांना शिवजयंती शुभेच्छा देतो. आणि सुंदर असं आयोजन केलं होतं, ग्रामस्थांचं खूप मनापासून मी धन्यवाद करेल. सुंदर असं फाटीचं नियोजन होतं, मैदानाची शिस्त शिस्तबद्ध मैदान झालं. सुट्टीपासून तर निकालापर्यंत सगळ्या गोष्टी ज्या गाडा मालकाला हव्या असतात त्या गाड्या मालकाला सगळा गणेश आणि त्यांचे ग्रामस्थ खाऱ्याच्या पाडा त्यांचा खूप मनापासून मी धन्यवाद करतो.
आणि जी एक मैत्रीपूर्ण लढत झाली, मला वाटतं आपला भुंगा भुंगासोबत पळाला आपला शेवाले आबा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला आपला भुंगा आणि मला वाटतं समोर पण खूप चांगली गाडी अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि मथुर आणि विमान असं गाडी पळाली. आपला गुलाल झालेला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
गुलालाचा तर क्षण तुम्ही बघत आलात, कुठलाच गाडा मालक नसेल का रात्री नऊ वाजले तरी एवढा गुलाल अंगावरती आहे. ह्या क्षणाची आम्ही वर्षानुवर्षापासून वाट बघत होतो. ह्या क्षणासाठी जे माझे सोबत सोबतीची सगळी जी मंडळी आहेत, ही मंडळी माझ्या वाईट काळामध्ये ज्या वेळेला माझी बैलं हारत होती आणि आमच्या दावणीला बैलं नव्हती, म्हणजे बैलं असून पण ती त्या त्या याची पावरची नव्हती, त्यावेळेला ही जी बसलेली आहे याच्यामधला एक पण जण असा नाही आहे का त्यावेळेला त्या वाईट काळात माझ्यासोबत नव्हता. आज तो क्षण आहे. त्या काळाची जी लोकं आहेत ते आज जी मित्रमंडळी जी माझ्या भावासारखी मला समजतात आणि भुंगाला आपला म्हणून समजतात, ती सगळी मंडळी आज पण या आनंदाच्या क्षणामध्ये माझ्यासोबत आहे. याच्यापेक्षा मोठा क्षण माझ्यासाठी कुठला नाही आहे.
अ, कौतुक व्हायला पाहिजे ड्रायव्हरचं, काय बोलाल?
सुंदर अशी गाडी हाकलली कुणाल ड्रायव्हरनी, त्याचं खूप मनापासून मी अभिनंदन करेल, कारण की आमच्या शब्दावरती ताबडतोब तो तो दुसऱ्या गाडीवरशी उतरून, त्याला माहिती नव्हतं का आज मला गाडीवरती बसायचे, मी पंकजला पण सांगितलं नव्हतं, अचानक आमचं ठरलं. पण मी कुणालचं पण अभिनंदन करेन, आमच्या पंकजचं पण अभिनंदन करेन आणि विरुद्ध गाडी बसलेला आमच्या बाबूचं पण अभिनंदन करेन, का ज्या वेळेला आमचं जपान आणि आमच्या लक्षा पळाचा तर बाबू आमचा एकमेव, म्हणजे आजही मला पंकजसारखा बाबूवरती विश्वास आहे आणि बाबू एकमेव आमच्या विरोधात असला तरी बाबूचा अभिमान आहे. ज्या वेळेला मैदानामध्ये आमचा जपान असतो विरोधात तेव्हा बाबू आमच्या विरोधात कधीच बसत नाही. आज तो ठीक आहे, प्रत्येक मालकाच्या गाडीवरती बाबू असतो, पण आमची ही जी नवीन बैलं आले तो विरोधात बसतो, पण त्याचा कधीच आमच्या विरोधामध्ये भावना नसतात. पण तो शेवटी एक गाडा चालक आहे, त्याला बसणं त्याचं पोटपाणी त्याच्यावरती चालतं, त्याचा बसणं त्याचं भाग्य आहे, पण त्यालाही मी मनापासून अभिनंदन करेन.
अ, मला वाटतं तुम्ही भुंगा घेतला होता त्यावेळेला एक तुम्ही स्वप्न बघितला होता की मथुरसोबत एक गाडी व्हावी आणि त्या गाडीचा गुलाल भेटावा. कुठेतरी मागच्या वर्षी तुम्ही गाडी खेळलं तिथं तुम्हाला अपयश आलं, पण कुठेतरी तुम्ही एक संयम ठेवला आणि आज ती पुन्हा गाडी झाली, एक मैत्रीपूर्ण गाडी झाली. आणि त्याच्यानंतर तुम्ही अशी पण एक बाईट दिली होती, आम्ही आधी गाडी खेळू त्याच्यानंतर आम्ही पैऱ्यात पण पळू. आता महाराष्ट्राच्या जनतेला एकच विचार असेल, भुंगा आणि मथुर पण पैऱ्यात पळावा, काय बोला?
शंभर टक्के. माझी <clears throat> ह्याच्या पूर्वी गाडी झाली होती पालेचा, आमचा अंबरनाथ तालुक्यातला आमचा पाले गाव आहे, त्या गावामधला आमचा बादल आहे, त्या बादलबरोबर माझी गाडी होती. त्यांची पण इच्छा होती आपल्या भुंगामध्ये पळायची आणि माझी पण इच्छा होती. असं नसतो जोपर्यंत दोन्ही मालकांची इच्छा होत नाही तोपर्यंत कुठली गाडी जुळून येत नाही. त्यांची इच्छा होती पण त्यांनी मला हरवलं होतं. पण माझी सुरुवातीपासून अशी म्हणणं असतं, पण जोपर्यंत गाडी होत नाही आणि मला विजय भेटत नाही तोपर्यंत मी लवकर गाडी जुळून आणत नाही. तसाच आपला महाराष्ट्राचा माझाही लाडका आहे, असा नाही मथुर, तोही मला इच्छा होती. मागच्या वेळेला राहुल भाईंनी पण फोन केला होता, शुभमनी पण फोन केला होता, पण बघा वाईट काळामध्ये ज्या वेळेला मी हा पराजित होत होतो त्यावेळेला खूप काही सहन केलेलं आहे मी, त्याच्यामुळं मी पैरा थोडा काचकूच करत होतो. पण आता शंभर टक्के त्यांची इच्छा असेल तर पळताना आमचे मोठे बंधू सुरेंद्र पाटील, आमचा आकिब शेख पटेल, आमचा शैलेश झाला, आमचा महेश शेठ झाला, आमची सगळी मंडळी आहेत, म्हणजे त्यांचं मन जुळून आलं त्यांचं आणि मथुरचे राहुल शेठ शुभमचं मन जुळून आलं तर शंभर टक्के पैरा होईल आणि त्याच्या मथुर फॅन्स आणि भुंगा फॅन्सला ही गाडी शंभर टक्के पळताना दिसेल.
आणि हा मला वाटतं पहिलाच गुलाल असेल का एक हजार धावणीचा, काय बोला, याच्या आधी पण काही गुलाला झालेली आहेत?
माझा जपान आणि लक्ष्या म्हणजे अपराजित गाडी होती. म्हणजे तीन वर्ष बोलतात ना, तीन वर्ष आमची गाडी हारली नाही. आम्ही बिनजोड आमचा जपान आणि लक्ष्या म्हणजे खूप वेळा त्यांच्याबरोबर आमची गाडी झाली आणि आम्ही त्यांना खूप वेळा हरवलं आहे. तसंच प्रत्येकाचा काळ वेळ असतो. आज मथुर वयाने भुंगापेक्षा मोठा आहे, पण त्यांनीही काळ गाजवला आहे. आज वयाने माझा भुंगा आता उगवतं रक्त आहे, आज त्याची गाडी पराजित गेली, उद्या भुंगाला हरवायला कुठला तरी बैल तयार होईल. म्हणून माज न करता आपण हा मातीतला खेळ आहे, मातीप्रमाणेच खेळला पाहिजे.
म्हणजे आता मित्रांनो बघा, दादांना नक्कीच आवर्जून आपण प्रश्न घेतला आणि दादांचं पण एक उत्तर आलेलं आहे की लवकरच मथुर आणि भुंगा पण पलताना दिसेल. अं, काय बघता आपले आबा आलेले त्या दिवशी मला वाटतं ओल्याच्या मैदानाला, या गाडीचं भविष्य खूप चांगला बघितले ते, काय बोलाल तुम्ही?
त्यांचं पण मुंबई नगरीमध्ये हार्दिक स्वागत होतं. आबांचे विचार मी तुमच्या चॅनलवरती त्यांची बाईटी ऐकली. आबा हे संयमी एक व्यक्ती आहेत आणि अनुभवी व्यक्ती आहेत. आबांचे दोन तीन शब्द मला पण मनाला वाटले, कारण की आबांचा स्वभाव आहे, ज्या वेळेला तीन फेऱ्याची माझी गाडी होती त्यावेळेला बघा आपण यंग आहेत, आपल्याला आपण फास्ट डिसिजन कुठला पण घेतो, पण जो डिसिजन आहे तोच आहे. आमचे सर्व नियोजनकार आहेत ते शंभर टक्के भुंगाला घेऊन मुं तिकडे तीन फेऱ्याला येतील. पण मला कुठली गोष्ट खटकली तर मी त्या गोष्टीमध्ये हे करत नाही. संयम ठेवला होता आणि संयम ठेवून मला जी गोष्ट घडवून आणायची होती ती मी घडवून आणली.
आणि मगाशीच मी मुलाखत घेतली आपली प्रदीप शेट गीते कात्रप यांची, कुठेतरी बोल त्याही असं सांगितलं की ही गाडी खासदार केसरीला पण आमची इच्छा होईल पलवायची, काय बोलाल तुम्ही?
नाही, आज कसं झालं, पळवायची इच्छा तर भरपूर काय आहे, पण आता भुंगा पुढे येऊन मी नेहमी सांगत असतो का जे आपले आयोजक असतात त्या आयोजक सुट्टी झाल्यानंतर जे टेम्पोवाले वारंवार आपण सांगतो का टेम्पो लावू नका, तरी त्या टेम्पो उभ्या ठेवतात. आज माझ्या भुंगाच्या शिंगाला डोक्याला मार लागला, पुढे येऊन माझा भुंगा धडकला. आता शेवटी आपल्याला आज तो गरम याच्यामध्ये आहे, तो पळून आलेला आहे, म्हणून त्याचा त्या आजार आपल्याला जाणवत नाही, पण उद्या आपल्याला त्याचा कळेल. एक दोन दिवस आता त्या दिवसाला अजून सहा दिवस आहेत, सात ते पाच दिवस आहेत, पण त्याच्यामध्ये जर भुंगा रिकवर झाला आणि आपल्या आपल्याला वाटला का भुंगा एकदम टकाटक आहे तर शंभर टक्के आपण विचार करू. आपल्याला वाटला का थोडं कणकून त्याच्या मन म्हणजे थोडी कणकुनी आहे तर आपण पळवाचा डिसिजन रद्द करूया, कारण की भुंगाचा ऑलरेडी पैरा झालेला आहे. पाखऱ्या आणि भुंगा ही नाही पळणार गाडी, पण ज्याच्याबरोबर आम्ही नियोजन झालं आहे, आम्ही शब्दाचे खूप पक्के आहेत, ज्याच्याबरोबर आमचं नियोजन झालं आहे त्याच गाड्या बैलांबरोबर आमचा बैल भुंगा तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसेल.
आज जो यश मिळालं आहे कुठेतरी या सर्वांची एक मेहनत आहे, काय बोलाल?
सगळ्यांचं मेहनत आहे. देवाकडं मागणं मागितलं होतं. माझे बंधू जयेश शेठ पाटील, माझा मित्र आकाश शेठ राऊत, पाले बुद्रुकचे आमचे महेश शेठ, आमचे नायरा ग्रुपचे महेश शेठ, पूर्ण टीम, आमचा आकिब शेठ पटेल, आमचे एस बी ग्रुप नेहमी मी बघत असतो. शैलेश शेठ आमच्यासोबत नसतात, पण त्यांची जेवढी समीर शेठ, शेखर वगैरे जेवढी त्यांची सोबतची मंडळी आमची, आम्ही लहानपणापासून एकत्र झाले, वाढलो आहे, याची सगळी मंडळी माझ्यासोबत खांद्याला खांदा, आम्ही पराजित झालो तरी माझ्या खांद्याला खांदा लावून सोबत असतात आणि आम्ही विजयी झालो तरी आज सोबत आहेत, त्याचा मला खूप आनंद आहे.
अ, तुमच्या बाबांनी ना एक स्वप्न बघितलेला की या दावणीचं नाव कोणीतरी टिकवल, म्हणजे एक आपले पप्पू शेठ आणि मिलिंद शेठ, आणि तोच नाव तुम्ही टिकवून ठेवला. एक चांगली अशी खरेदी केली भुंगा, त्याच्यानंतर फायर सुद्धा केला. तुमच्या दावणीचा जुना एक असा नावाजलेला बैल जापान सुद्धा तुम्ही आज सांभाळून ठेवलाय, काय बोलाल?
बघा, <clears throat> आमच्या बाबांचं नाव ज्या वेळेला बाबा वारले होते, दोन ते तीन वर्ष आमचा हा नाद हा नाद थोडा आम्ही बंद केला होता. त्याच्या मागे मागे भरपूर अशी चर्चा व्हायची का सावकार ग्रुप हा संपला, पण सावकार ग्रुप आम्ही जो दोघं भाऊ जोपर्यंत आम्ही आहेत तोपर्यंत आमच्या भावांचे सगळ्यांचा आशीर्वाद आहे आमच्या मागे, तोपर्यंत आम्ही सावकार ग्रुपचं नाव आणि आमच्या बाबांना खाल नावाला कुठंतरी डाग लागेल असं कधीच आम्ही वागणार नाही. आणि बाबांचं नाव बैलगाडी शर्यतीमध्ये टिकवण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करेल आणि संबंध अनेक मैत्रीपूर्ण लढत करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आमचा सावकार ग्रुप नेहमी तुम्हाला दिसेल. आणि मी खास करून आमचे लक्ष्मण ड्रायव्हर ज्यांच्यामुळे हा जो आम्हाला क्षण बघायला भेटत, खरे दावेदार ते आहेत. आणि आमचे पश्चिम महाराष्ट्रात आमचे विठ्ठल नाना भूतकर म्हणजे आपले नाना लाडके, परत त्याच्यानंतर आपले किसन शेठ त्यांची पूर्ण टीम, आपले त्याच्यानंतर आमचे बाबांचे संबंध असलेले आपले नाना वाघमोडे, परत आपले तानाजी काका झांबरे, म्हणजे ही जी मंडळी ती आमची दुःखात सोबत असलेली मंडळी आहे, त्याच्यामुळे मी यांचं आवर्जून नाव घेतो आहे. तसेच आपले मुंबईची रायगड ठाणाची कमिटी, सगळे सगळे मित्रमंडळी, त्यांचं पण खूप मनापासून मी धन्यवाद करतो.
अ, मित्रांनो जास्त वेळ नाही घेऊ आपण, कारण कुठेतरी बघा आज खूप चांगलं यश मिळालं आहे. हा यश टिकून कसं राहील, काय बोलाल तुम्ही?
शंभर टक्के बघा, हा यश टिकवण्यासाठी आपली सगळी मंडळी आहे. आम्ही कुठला माज आणि कुठली मस्ती करणार नाही. आम्ही जिथं मातीचा खेळ खेळतो त्याच मातीच्या खेळामध्ये खेळत राहणार. उद्या जर त्यांचा आम्हाला कॉल आला का बाबा आम्हाला शरद करायची तुमच्याशी, शंभर टक्के शरद करणार, पण ती मैत्रीपूर्ण करणार.
आणि पैऱ्यात पण पळणार?
शंभर टक्के. बघा, प्रत्येक गाडा मालकाला इच्छा असते खेळायची, तर शंभर टक्के खेळणार पण आणि पहिऱ्यात पण पळणार. राहुल शेठ हे माझे आमचे सगळ्यांचे चांगले मित्र पण आहेत, आमचे आकाश शेठ झाले. आणि मी मगाशी मग बाईटमध्ये बोललो होतो, एकमेव मिलिंद पाटील आहे जो भुंगा आपला मथुर फॅन आणि सोन्या फॅनची ही गाडी पळताना बघायची. एकमेव मिलिंद पाटील आहे जी ही गाडी घडून आणेल आणि लोकांना प्रेक्षकांना पळताना दिसताना ती एकमेव मी आहे जो ती गाडी पळून दाखवेल सगळ्यांना.
बरोबर आहे. अ, पप्पू दादांकडे येतो. पप्पू दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या यशाबद्दल?
नमस्कार.
आणि एक चांगला असा गुलाल कुठेतरी एक तुमच्या बाबांनी बघितलेला स्वप्न होता, तो आज तुम्ही पूर्ण करता, तुमचा भुंगा पूर्ण करतोय.
भुंगाची क- स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा खूप आमच्याबरोबर खूप आहे आणि मिलिंदची जास्त करून इच्छा आहे या गोष्टीवरती होती. मिलिंदने जी मेहनत घेतली भुंगाच्या मागे, आज त्याला घडवण्याच्या मागे मिलिंदचा खूप मोठा हात आहे आणि त्याला त्याची इच्छा खूप होती की मथुरबरोबर आपल्या एकदा तरी गाडी व्हावी आणि त्याचा विजय व्हावी. आज तो स्वप्न पूर्ण झालेला आहे त्याचा.
बरोबर आहे. कुठेतरी मी थोडाफार जल्लोष पण बघितला घरी तुमच्या, अ, भले गोट्यावर आपले आले सर्वजण, पण एक आनंदाचा क्षण असतो. प- प्रत्येक गारा मालक आपापल्या घरी जल्लोष करत असतो किंवा मैदानामध्ये करतो. तुम्ही मैदानामध्ये सर्वांना सावरलं की मैदानामध्ये आपल्याला जल्लोष नाही करायचा आणि तुम्ही घरी आला.
मैदानामध्ये व- वरण्यापेक्षा आपल्या घरी मजा करू ना. आज तो एवढा मोठा गुलाल आम्हाला क्षण आम्हाला क्षणाची मजा घ्यायची होती त्या गोष्टीची. आणि माझा राहुलचं माझं बोलणं पण झालं आज, कारण त्यांनी पण मला अभिनंदन केलं, मी पण त्याला अभिनंदन केलं या गोष्टीबद्दल. त्या त्याच्या मनात पण काय नाही, आपल्या मनात पण. आणि ही लढत झाली ती मैत्रीपूर्ण लढत झाली आणि ह्या ह्या लढतीचा सर्व श्रेय मिलिंद पाटील असणार आहे. आज जे त्यांनी जे आज जसं प्लॅनिंग केली, त्यांनी परफेक्ट प्लॅनिंग केली, नियोजन सगळं व्यवस्थित झालं, आज आम्हाला विजय प्राप्त झाला.
अ, जो पाखऱ्या बैल पलवला आबांचा आणि आपल्या प्रदीप शेख यांचा, काय बोलाल त्या बैलाविषयी?
पाखऱ्या बैल खरं सांगतो ना, आज अ, घोटच्या सर्जाबरोबर पळणारा बैल एक म्हणजे एकच एकच स्पीडचा बैल तो पाखऱ्या बैल आहे आणि सुंदर पळतो बैल. त्या बैलाला गाडी ओव्हरटेक करायची बैल कोणाची हिंमत नाही आणि तो बैल कोणा गाडी ओव्हरटेक करून देत नाही पहिली गोष्ट.
आणि मी ऐकून आहे राहुल दादांचा आणि तुमचं फोनवर संबंध चालू आहेत कॉन्टॅक्ट, तर प्रेक्षकांना नक्की सांगा मथुर आणि भुंगा कधी पळेल?
नाही, ते बोलणं झालं माझं. आज ना उद्या आज सगळ्यांच्या नियोजनमधून मथुर आणि भुंगा पळणार आणि कधी पळणार ते सांगू शकत नाही, पण शंभर टक्के पळणार.
चालेल, धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्वांना चांगला असं अभिनंदन करा तुम्ही. भरपूर सारे काही लोक असे चुकीच्या कमेंट करतात. हा बैलगाडाचा क्षेत्र आहे, हा आपण टिकून कसा ठेवायचा तो आपल्या हातात आहे. आणि माझी विनंती राहील तुम्हाला की आज भुंगा जिंकलाय, त्याला पुढच्या चांगल्या अशा भविष्यासाठी तुम्ही शुभेच्छा द्या आणि मथुरला पण पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. धन्यवाद.